आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी तालुक्यातील साकूरफाटा येथील महादेव मंदिरात पंधरा दिवसीय अध्यात्मिक बालसंस्कार शिबीर व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून साकूरभूषण हरिभाऊ परायण पंढरी महाराज सहाणे हे मुलांना वारकरी शिक्षण देत आहेत. शाळेला सुट्टी लागल्यावर या सुट्टीत टीव्ही पाहणे, मोबाईल हाताळणे व नदीवर पोहण्यासाठी मुले जातात. यात विपरीत घटना घडल्या जातात. मुलांचा वेळ परमार्थिक कार्यात सार्थकी लावण्यासाठी तसेच खेळण्याच्या नादात होणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी लहान वयातच मुलांना वारकरी संप्रदायाची गोडी लागावी या उदात्त हेतूने दरवर्षी उन्हाळी सुट्टीत अध्यात्मिक बालसंस्कार शिबीर भरवले जाते. हरिपाठ, पखवाज वादन, गायन आदी शिक्षण पाचवी ते दहावीच्या मुलांना संस्कार शिबिरात दिले जाते. त्यामुळे मुले विठुनामाच्या शाळेत मुले रमले आहेत. आयोजक हरिभाऊ परायण, सूर्यकांत महाराज सहाणे, महेश महाराज तुपे, वैभव महाराज झनकर हे मुलांना वारकरी शिक्षण देतात. मुलांना टाळ, चाली, हरिपाठ, पाठांतर, हनुमान चालिसा, पखवाज वादन, हार्मोनियम, सुभाषिते, श्लोक, गीतेतील पंधरावा अध्याय, लाठीकाठी, शिवाजी महाराज कथा आदी वारकरी शिक्षण देण्यात येऊन संस्काराचे जतन केले जाते. दरवर्षी जिल्ह्यातील पालक आपल्या मुलांना संस्कार शिबिरात दाखल करतात. दिव्यांग असूनही साकूर येथे हरिभाऊ परायण पंढरीनाथ महाराज सहाणे मुलांना संस्काराची शिदोरी देत आहेत. बालसंस्कार शिबिराच्या माध्यमातून अनेक मुले घडली गेली आहेत. कुणी कीर्तनाच्या माध्यमातून विठ्ठल नामाचा जयघोष करत आहे तर कुणी संतांच्या मधुर वाणीतील अभंग गात आहे. याचा सार्थ अभिमान आहे. शाळेच्या सुट्टीत बालसंस्कार शिबिराचा उपक्रम प्रेरणादायी असल्याचे पालकांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
या ठिकाणी हरिभक्तीपरायण रामकृष्णदासजी महाराज ललितकर, माधवबाबा घुले, गुरुवर्य नागोराव महाराज बहादुरे आणि सोपान महाराज सहाणे यांच्या आशीर्वादाने हे बालसंस्कार शिबिर चालू आहे. आमचे खरं तर ज्यांनी वृंदावनामध्ये एक दोन वर्षे काढलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्यातून सूर्यकांतजी महाराज सहाणे यांनी हे शिबिर आयोजित केले आणि आम्ही दोघांनी मिळून हा शिबिराचा उपक्रम बऱ्याच वर्षापासून चालू आहे. माऊली महाराज तुपे असेल, नामदेव महाराज डोळस असेल, आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून केलेले हे शिबिर चालू आहे आतापर्यंत. परंतु आता दोन तीन वर्षापासून सूर्यकांत महाराज सहाणे आणि आम्ही दोघांनी आणि महेश महाराज तुपे हे सुद्धा इथं उपस्थित राहतात, म्हणून हे शिबिर चालू आहे. बाळ म्हणजे सुट्ट्यांमध्ये पोरं इकडे तिकडं उन्हामध्ये हिंडल्यापेक्षा आणि इकडे तिकडं मग किंवा उन्हात हिंडल्यानंतर आजार येणे या बा बऱ्याच भानगडी राहतात. त्यामुळे सर्व पालक इथं विद्यार्थी साधारण ऐंशी नव्वद विद्यार्थी इथं सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी इथं उपस्थित आहे. तसं म्हणलं तर फार मुंबईपासूनही इथं विद्यार्थी आलेले, म्हणून हे शिबिर चालू आहे. अगदी व्यवस्थित चालू आहे. सर्वांचं गावकऱ्यांचं सहकार्य, परिसराचं सहकार्य, या सर्वांच्या सहकार्यातून हे शिबिर चालू आहे. रामकृष्ण हरी.